राज्यातील Gauri खेडकर नावाच्या महिलेची पती राकेश खेडेकर याने हत्या केली. ही घटना कर्नाटकातील बंगळुरू येथे घडली. रागाच्या भरात राकेश याने गौरीच्या पोटात 3 वेळा चाकू खुपसला, गळा चिरून तिची हत्या केली. नंतर शरीराचे तुकडे केले. हे तुकडे बॅगमध्ये भरून हत्येची माहिती राकेशने स्वतःच्या कुटुंबियांना दिली. त्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. बंगळुरू पोलिसांनी राकेशला अटक केली आहे. खरे तर Gauri ही राकेशच्या आत्याची मुलगी. दोघांच्या लग्नाला राकेशच्या कुटुंबाचा विरोध होता, पण एकमेकांशी लग्न करू अन्यथा लग्न करणार नाही यावर दोघे ठाम होते, असे राकेशच्या वडिलांनी सांगितले. ज्यातून ही हत्या झाली याची सगळी माहिती राकेशच्या वडिलांनी दिली. हे सगळे इथपर्यंत पोहोचेल असे वाटले नव्हते. दोघांमध्ये रोजच भांडणं व्हायची. Gauri कधीकधी वेड्यासारखी करायची. ती भांडणात अंगावर यायची. तिने एकदा तिच्या भावाला देखील अंगावर जाऊन मारले होते. तिचा स्वभाव आम्हाला माहिती असल्याने आम्ही आधीपासूनच लग्नाला विरोध करत होतो, परंतु ते एकमेकांना सोडायला तयार नव्हते. 4 वर्ष आम्ही दोघांच्या लग्नाला विरोध करत होतो, पण त्यांच्या निर्णयावरती ते ठाम होते. आम्ही एकमेकांसोबत लग्न करू, नाही तर लग्नच करणार नाही असे दोघे म्हणायचे, असे राकेशच्या वडिलांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.